आतला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर पड्याला भैया ड्रायव्हर उर्फ बच्चन ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. परंतु बच्चन आपल्याला मारुती का उभं राहायचे? ड्रायव्हर आपण स्टेज करायचं आहे. नाही, निकाल नाही दिला जाणार. पहिला ड्रायव्हर इथं आला तर निकाल पुकारला जाणार आहे. कारण माणसांना सांगून सुद्धा माईक माणसं ऐकत नाहीत. कवळं पोरग आहे, अजून वीस सुद्धा त्याचं वर्ष पूर्ण झालं नाही. पडला मोडला मेला तर घरच्यांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? परत येणार कमिटीकडं, आयोजकांच्याकडं. सांगून या ठिकाणी ड्रायव्हर असे या ठिकाणी कृत्य करतात. वळवा सेमी दोन वळवा. दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. अतिशय सुंदर अशी लढत, लढत नाही, शेवटच्या क्षणाला बाजी मारले.
दोघात लढत झाले. पहिल्या सेमीमध्ये सुंदर गाडी बार मुळशी आणि पप्पू जगदाळे कुमटेकरांचा वजीर पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली भैया ड्रायव्हर पाडलीकरांनी. त्याबद्दल भैया ड्रायव्हर या ठिकाणी राकेश सुतार मुळशी आणि पप्पू जगदाळे कुमटे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना पाचशे बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि सुट्टी मेकर निखिल यादव सासपडे आणि सागर काळभोर हडपडवाडी यांना या ठिकाणी ऑनलाईन दोघांना पाचशे पाचशे बक्षीस आलं.
सेमी दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली. भेटणारा तीन सुटला आणि तीन मध्ये एक गाडी बाद झाले आणि इकडं पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं फायनलचा मानकरी? पडेल बिंदोरचा बादशाह मथुर आणि आड्याल बक्याडॉन आणि चिक्या. अतिशय सुंदर.
कसं आहे कसं आहे?
परंतु लक्षात घ्या, आनंद साजरा करत असताना त्या बैलांचा इतिहास आहे आणि त्यांच्या इतिहासाला तडा जाईल असं कोणीही वागायचं नाही, कारण ही शर्यत आहे आणि शर्यत म्हणले की हार आणि जीत होत असते. वळवा सेमी फायनल चार वळवायचं.
चला मैदान मोकळं करून घ्या. पंच मैदान मोकळं करून घ्या.
सेमी फायनल तीन चा निकाल झाला का? सेमी फायनल तीन चा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नासाहेब रसना मोहिलचे धुमाळ सुजगा सुराचे सावंत दादासाहेब शिंगाडे दहिवडी. चौथा सेमी सुटला.
अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. पड्याल बादल आड्याल सावकार आणि रैना. सुंदर अशी लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारीला होता बादल आणि विराट. दोघात लढत झाले. निकाल गेला कॅमेराकडं. कोण झाला फायनलचा मानकरी? ज्या जोडानं गेल्या वेळेला मैदान गाजवलं होतं त्या मैदानातला एक नंबरचा मान पटकला होता माळशिरसकरांच्या मैदानातला आणि पड्याल पळाला. जो जाईल त्या मैदानात गुलालासाठी पात्र ठरतोय असा बादल आणि त्यांच्या जोत्यात पळाला सुसगावकरांच्या दावणीला आता घडतोय असा हा विराट. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. पाच सुटला. अतिशय सुंदर अशी लढत, लढत नाही निर्वाद वर्चस्व आहे होल्याच्या पिलाचं. सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळा प्रसन्न अनुजा नितीन आबा सेवाळे रिया प्रद्विगीते बदलापूर हडपसर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चिवळाळेवर माळशिरसकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला गाड्यावर माळशिरसकरांनी.
निकाल लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सद्गुरु संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकडे आनंद पॉवर प्लस करत आराधना बार खरसुंडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला सागर शेठ कटरे कटरेवाडी आनंद आराधना बार खरसुंडे आणि पॉवर प्लस कराड यांचा दुर्गा पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र दुर्गा आणि सर्जाची गाडी.
वळवा शेवटचा निकाल. लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सद्गुरु संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकडे आनंद पॉवर प्लस करत आराधना बार खरसुंडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला सागर शेठ कटरे कटरेवाडी आनंद आराधना बार खरसुंडी आणि पॉवर प्लस कराड यांचा दुर्गा पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र दुर्गा आणि सर्जाची गाडी.
वळवा शेवटचा सेमी सात वळवायचा. शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी बोलते. मूर्ती लहान कीर्तिमान असलेला हा मेहरबान आणि तेजा. सेमी फायनल सातचा निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कळवण बुध या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलाला मूर्ती कार्तिकेय अजय जाधव.
चा फेरा सुटला. जय भवानी माता यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनल पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी आणि गावला. सुंदर अशी लढत झाली. पड्याल मेहरबान आणि तेजा आड्याल होता bakasur आणि चिख्या. कोण झाला एक नंबरचा मानकरी? सगळ्यांच्या नजरा लागल्या कॅमेरामॅनकडे. तेजा की बक्याडवान? घ्या निकाली पंच, निकाल लगेच बघा आणि निकाल येऊ द्या.